फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशनच्या वतीने धुळे शहराच्या आमदार फारुक शहा यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन धुळेच्या वतीने भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्ध व आनंदी जीवनासाठी पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक असून तापमान वाढ रोखण्यासाठी वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी वृक्ष लागवड कार्यक्रम प्रसंगी केले. ते म्हणाले की, समृद्ध व आनंदी जीवनासाठी पर्यावरण रक्षण काळाची गरज आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ होऊन पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. त्यासाठी वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. झाडे हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून शुद्ध ऑक्सिजन निर्माण करतात. यावेळी त्यांनी फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन धुळे शाखेचे देखील फीत कापून उद्घाटन केले. तसेच फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक देखील केले आहे. फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन धुळे ही संस्था दोन हजार एकवीस पासून कार्यरत आहे. या संस्थाकडून दरवर्षी अनेक ॲक्टिव्हिटी केली जातात. कोरोना काळात संस्थाकडून गोरगरिबांना औषध, फूड किट व अन्य साधन करून दिले होते. दरवर्षी पावसाळ्यात वृक्षारोपण मोहीम राबवली जाते. दरवर्षी थंडीत गोरगरिबांना शाल वाटप करतात. दर महिन्यात संस्थाकडून गरीब, विधवा व गरीब रुग्णांना मदत केली जाते. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासह सुलतानिया मदरसाचे मौलवी फारुख अशराफी, डॉक्टर कुरैश शेख, डॉक्टर जिया अन्सारी, डॉक्टर समीर अन्सारी व फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन धुळेचे अध्यक्ष हबीब अन्सारी एम आर, उपाध्यक्ष साजिद शेख M R, secretary Javid Ahmad M R, खजांची वकील अहमद M R, Rafiq Ansari M R, Kasim Momin M R, Sultan Ansari M R, Mukhtar Ansari M R, Sohail Khan M R, Wahid Ansari M R, Azhar Bhand M R व अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं फलाह उम्मत माइनॉरिटी फाउंडेशन का सदर अंसारी हबीब एम आर. आज हमारे धुलिया के हरदिल अजीज़ आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के हाथों हमारी ऑफिस फलाह उम्मत माइनॉरिटी फाउंडेशन का उद्घाटन हुआ और अंदर बोर्ड का भी उद्घाटन हुआ. और इस इसी तरह आज हम लोग शजरकारी का काम कर रहे थे, तो उसमें आमदार साहब ने एक शजरकारी में उन्होंने हमारा साथ दिया और ऐसे ही फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन की जानिब से जगह जगह हम लोग कई झाड़ लगाने वाले हैं. और आमदार साहब ने फलाहे उम्मत मायनॉरिटी फाउंडेशन का काम देखते हुए उनकी तरफ से दो सौ दरख्त देने का वादा किया और जाली भी देने का वादा किया. तो इंशाअल्लाह ये काम हम लोग अभी रेगुलर बारिश का मौसम शुरू है तो ये काम कर रहे हैं. और ऐसे ठंडी का जब मौसम आता है तो ठंडी के मौसम में ब्लैंकेट बांटने का काम करते हैं. उसमें भी आमदार साहब ने बोला है कि मेरे तरफ से जो भी मदद लगी वो मदद मैं करने को तैयार हूँ. और गरीब जो पेशेंट है उनकी भी हम लोग कुछ ना कुछ हर महीने मदद करते रहते हैं, जैसा भी जमता है. और ये फाउंडेशन कोई ना कोई काम करते रहता है. तो आज माशाल्लाह बहुत खुशी का दिन है कि हमने ये काम हमारे हाथों से किया.